नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळेल. आबा विचारतात आद्विकला, तुम्ही कुठे गेले होते? तेव्हा तो सांगतो, तिच्या हाताला सेफ्टिक होऊ नये म्हणून मी तिला म डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. आता डॉक्टरांनी व्यवस्थित औषधं वगैरे दिली आहे. तेव्हा रोहिणी चिडवते की खूपच बायकोची काळजी करायला लागला आहेस तू. आबाही म्हणतात, अशीच लक्ष्मीच्या घरच्या काळजी घ्यायला हवी. लक्ष्मी खुश राहिली की आपल्यावरती देवही खुश असतात. आणि लगेच रोहिणी तोंडाला मुरका मारते आणि म्हणते, अरे वा, ह्या क्षणाला सरोज वहिनी पाहिजे होती. इतकं कौतुक चाललं आहे बायकोचं, ते पाहायलाच हवं. आणि इकडे आद्वेक आबांसमोर नाटक करू लागतो की मी बायकोची किती काळजी घेत आहे, तिच्या हाताला लागलं आहे म्हणून तिला तो म्हणतो आराम आराम करायला आज चल. तेव्हा तो तिला घेऊन जात असताना रोहिणी मनातली मनात म्हणते, आत्ता ह्या क्षणाला इथं सरोज वहिनी हवी होती. इकडे काजलभाईचा झाला एक राडा. त्या गुंडाने त्या काजलचा हात पकडलेला असतो आणि तिला म्हणतो, तुझ्या हातून कॉफी प्यायली तर आणखी सुंदर लागेल, तू पाजतेस का? आणि सोहमला तिथे राग येतो. सोहम ती त्यांना म्हणतो, तिचा हात सोडा नाहीतर बरं नाही होणार. तेव्हा ते गुंड म्हणतात, म्हणजे काय होईल, आम्हाला तू सांगशील का काय? तेव्हा तो म्हणतो, हे असलं वागणं तुम्हाला शोभत नाही, सार्वजनिक ठिकाणी एखाद्या मुलीशी अशी छेड काढत्या का? तेव्हा मात्र काजलला राग येतो. ते म्हणतात, तुला काय करायचं, तू निघ इथून. पण काजल त्यांना चांगला धडा शिकवणार असते. आता सोहम तिला नकार देत असतो, तुझं जॉबचं ठिकाण आहे, इथं असं काही करू नको. पण आता काजल काही कुणाचंही ऐकत नसते. त्या गुंडांना ते म्हणते, तुम्हाला मी चांगलाच धडा शिकवते असं म्हणत त्या गुंडांना तिने मारझोड सुरू केलेली असते. तेही तिच्यावर वार करत असतात आणि काजल दे दनादन दे दनादन. काजल भाई आपला जो सुटला तो सुटलाच, तिचं टेम्परेचर आउट. आता ती एकालाही सोडत नाही, इतकं मारते त्या दोघांना. मग ते दोघांची तिच्यावरती धावून जाण्याची हिंमत होते, तेही तिच्यावर धावून जात असतात. सगळी फेक जोक, सगळी मारामारी आणि पूर्ण कॅफेचा अवतार पाहण्याजोगा असतो. इतकी पिटाई करते त्या दोघांची काजल, त्यांचं पाहण्यासारखं अवतार होऊन जातो त्यांना. मग ती बेधाम मारत असते, तेही तिच्यावर वार करतात आणि काजलही त्यांना काही सोडत नाही. तितक्यात तिथे का हॉटेलचा मालक येतो आणि तो लगेच म्हणतो, थांबा मी पोलिसांना फोन करतो, हे सगळं काय चाललं आहे, थांबवा लगेच इथे. ते गुंड लगेच तिथून पळून जातात. आता ते पळून गेल्यानंतर मात्र आता काजलचीच तिचे सा सर खेर करत नाही. ते तिला म्हणतात, तुझ्यामुळेच हे सगळं झालं, तू इतकं मारलं, कस्टमरशी असं वागायचं असतं का? आता इथे झालेलं सगळं नुकसान तुझ्या पगारातनं मी कापणार आणि तुला मी कामावरती ठेवणार नाही. आत्ताच्या आत्ता हे सगळं साफसफाई करून मला भरपाई द्यायची. काजल त्यांना सांगत असते, माझं ऐकून तरी घ्या, पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. ते म्हणतात, तुझा पगारही कापेल आणि जोपर्यंत वसूल होत नाही तोपर्यंत तुझ्याजवळनं कामही करून घेईल. सोहम त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात, पण ते कुणाचंही काहीही ऐकायला तयार नाही. ते खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, हे सगळं आवरून साफसफाई नीट करायची, सगळं टेबल वगैरे, आणि जितकं नुकसान झालं आहे त्याचा हिशोब करून तो मी तुझ्याकडनं वसूल करणार. काजल म्हणते, कमवलं तर काहीही नाही इतक्या दिवस, आणि जे कमवलं तेही याच्यात घालवलं आणि आणखी थोडा दिवस बिना पैशाचे यांच्याकडे काम करावं लागेल, लोचाच होऊन गेला.
इकडे आपल्याला असं दिसतं की अद्वैत कलाला रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये तिची खूप काळजी घेतो, तिला हाताला धरून बसवतो सोफ्यावरती, काळजी करू नको, आराम कर असंही तो तिला सांगत असतो. कलाला मात्र दुखत असतं, ती ह्या हाताला फुंकर घालत असते. अद्वैत तिला म्हणतो, तू ना माझी काळजी घेतली होती, तू मला डॉक्टरकडे घेऊन गेली होतीस ना, म्हणून मी आता तुला डॉक्टरकडे घेऊन आ गेलो आणि त्याची फिटमफाट करून टाकली. आणि लगेच कला म्हणते, फिटमफाट ही अशी, याला फिटमफाट म्हणतात तुझ्या भाषेमध्ये, असं कुणाची काळजी घेणं काही फिटमफाट असते? तेव्हा तुझ्यामुळंच तू गेला होता आणि आता तुझ्यामुळं मी डॉक्टरकडे गेले. तो म्हणतो, मी कुठे काय केलं? असं का, मग तुला आठवण करून देते मी, कला असं बोलते, तू जर मला क्रीम लावली नसती, मला आग झाली नसती तर मला डॉक्टरकडे जावंच लागलं नसतं. स्वतःची चूक लपवण्यासाठी अद्वैत तू मला डॉक्टरकडे घेऊन गेला. आबांना सांगूही दिलं नाही की तुम्हाला क्रीम लावली, बाम लावलं, त्याच्यामुळे माझा हात आणखी जळजळला. हेच स्वतःचं खोटं मात्र तू लपवत आहेस असंही ती त्याला चोख उत्तर देते. आणि अद्वैत म्हणतो, एक काम कर, तू आराम कर आणि मलाही माझं काम करू दे. तो लगेच आता फोन करतो आणि त्याला एक युक्ती सुचते. आता हिच्या हाताला लागला आहे, ही कशी काम करते आपण ते पाहूया. तो ना सानिकाला फोन करून, सरांनी आपल्याकडनं लवकर डिझाईन मागवले आहे, तेव्हा ना मी तुला जे जे सांगते ना त्या प्रकारचे मला डिझाईन बनवून हवे, इंडो वेस्टर्न सगळं काही त्याच्यात पाहिजे आहे मला, आपल्या इंडियन लुकला वेस्टर्न लुक द्यायचा आणि त्या टाईपचे डिझाईन पण हवे, कुठले कुठले बदल घडवायचे तेही तो सांगत असतो. आणि सानिका ते सगळं ऐकत असते आणि मग ती म्हणते, ओके सर, मी माझ्या मैत्रिणीकडनं ते सगळं लवकरात लवकर पूर्ण करून घेते, काळजी करू नका. तो म्हणतो, मला ना सातच्या आत पाहिजे, हां आठवणीत राहू दे टाईम, त्या वेळेच्या आतच हवा आहे. आणि तिला इन्स्ट्रक्शन देतो काय काय बदल घडवायचे काय काय नाही, आणि ती सगळं काही ऐकत असते आणि ती हो ला हो म्हणत असते. आता अद्वैत म्हणतो, बघतोच मी ही कशी सगळे डिझाईन मला वेळेत पूर्ण करून देते, जर डिझाईन पूर्ण केले तर ती दुसरी ही दुसरी असं असेल. इकडे आपली नैना मस्त डिझाईनचे नेकलेस वगैरे घालून प्रॅक्टिस करत असते. राहुल तिला विचारत असतो, तू काय करत आहे? तेव्हा ती म्हणते, मला नेकलेसच्या डिझाईनच्या दागिन्यांच्या आता मॉडेल्स म्हणून उभं राहायचं आहे, मी प्रॅक्टिस करत आहे, मी कुठलीही गोष्ट बिना प्रॅक्टिसची करत नाही, मॉडेल म्हणून मी एकदम चोख हवी ना. राहुल म्हणतो, हो हो नक्की कर, तू सगळं काही करू शक शकशील असंही मला तुझ्यावर विश्वास आहे, असं तिला तो भरी घालू लागतो. आणि तीही सगळे नेकलेस घालून मॉडेलिंग कशी करायची म्हणून चेक करत असते. चिक्कार शॉपिंग करून आलेली असते आणि तितक्यात तिला फोन येतो. फोनवरती असते ती स्वामीनाथन सरांची सेक्रेटरी. ती सांगू लागते की उद्या जाहिरातचे शूट आहे, तुम्ही वेळेमध्ये या आणि तुम्हाला काय काय करायचं आहे मी तिथेच सांगते. आणि तिला फोन आल्यानंतर तिला खूप आनंद होतो. ती ना लगेच फोन स्पीकरवर टाकते. स्पीकरवर टाकल्या टाकल्या ती राहुलला ऐकवते आणि तिकडनं ती विचारू लागते की उद्या किती वाजले यायचं. तिने सांगितलेल्या टायमिंगमध्ये मी लवकर पोहोचेल असं नाही नाही बोलते. आणि मग ती उत्साहाने विचारते याची पेमेंट किती देणार. तेव्हा तिकडनं तिला सांगितलं जातं पेमेंट सात ते आठ लाख होईल, आपण किती एका दिवसात शूट करतोय त्यानुसार तुमचं पेमेंट कमी जास्तही होऊ शकतो असंही ती बोलते. पेमेंटची किंमत ऐकल्यानंतर नैना तर एकदम हवेत गेली, तिला खूप आनंद होतो. ती म्हणते हो मी वेळेत पोहोचेल, तुम्ही काळजी करू नका असं म्हणते आणि फोन ठेवते. आता राहुलही तिचं अभिनंदन करतो, अरे वा खूप मोठी तुला चान्स मिळाला आहे मॉडेल म्हणून, ह्या जगात प्रसिद्ध होशील तू, लवकरच तुझंही नाव मोठ्या याच्यात घेतलं जाईल. इकडे कला भाजलेला हात असतानाही तिचं तिचं गादी वगैरे अंथरत असते. तितक्यात फोन येतो. फोन आल्यानंतर तिकडनं सानिका बोलू लागते. मग ती बघते सानिकाचा फोन आहे. मग फोन उचलल्यावर ती विचारते काय झालं आहे. तर सानिका सांगू लागते की सरांनी अर्जंटली अशा अशा ऑर्डर करायला लावल्या आहे. मग ती म्हणते होईल ना उद्या सकाळी सात वाजेपर्यंत. कला विचार करते आणि माझा हात भाजला आहे पण कसं करू, पण म्हणते काळजी करू नको, मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल असं ती बोलतच असते. तितक्यात अद्वैत त्या एक दोन शब्द ऐकतो. ती पटकन फोन खाली लपवते. परत ती फोन कानाला लावते आणि म्हणते हो हो ओके, आणि अद्वैतला काही कळूच देत नाही असं बोलते. आणि अद्वैत म्हणतो तुला तर आराम करायला हवा, रोज तर तुला खूप झोप येत असते, झोप बरं. पण ती म्हणते थांब माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे आणि तिला म्हणते मी वेळेत तुला सगळं नंतर सांगते असं म्हणत फोन कट करून बोलायला लागते अद्वैतसोबत की काय झालं आहे, तू माझ्याकडे असं का पाहतोय. तेव्हा तो म्हणतो तू कोणाशी बोलते फोनवरती, काय एवढं अर्जंट काम आहे म्हणून तुला फोन आला एवढ्या रात्री, असं कलाला अद्वैत विचारू लागतो. आणि कला म्हणते माझ्या मैत्रिणीचा फोन होता, तुला काय करायचं आहे. नक्की मैत्रिणीच होती की आई होती का बहीण होती असंही अद्वैत खोदून खोदून विचारत असतो. त्याचा विचारण्याचा उद्देश तिला कळ कळत असतो पण ती लपवण्याचा प्रयत्न करते. ती त्याला म्हणते मी माझ्या आईशी बोलेल, बहिणीशी बोलेल, कोणाशी बोलेल, तुला काय एवढा उत्साह, तू का मला घडोघडी विचारत आहे कोणाचा फोन होता म्हणून, तू तुझं काम कर, मला झोप येत आहे आणि लवकर लाईट बंद कर, मला झोपायचं आहे असं सांगू लागते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे रागाने बघतो, तुला झोपायचं आहे, तुला उशीर होत आहे, तुला आरामाची गरज, तुझ्या हाताला इतकं लागलं आहे ना, तू झोप, मी बघतो माझं काय करायचं. ती म्हणते म्हणजे काय, मला ना लाईट बंद केल्याशिवाय अजिबात झोप येत नाही, लवकर लाईट बंद कर म्हणजे मला झोपायला. पण अद्वैत म्हणतो मला ना खूप महत्त्वाचं काम आहे, मी आत्ता ह्या क्षणाला झोपू शकणार नाही, मला अर्जंटली खूप महत्त्वाच्या डिझाईन बघायचे आहे, उद्या त्याची मीटिंगही आहे, त्याच्यासाठी मला आता रात्रभर काम करावं लागेल, तेव्हा माझं सकाळपर्यंत काम पूर्ण होईल, त्यामुळे लाईट काही बंद होणार नाही आणि मी झोपणार नाही, तुला झोपायचं असेल तू तुझं तोंडावरती पांघरून घे आणि झोप. पण ती म्हणत असते मला ना अशी लाईट असल्यावर झोप येत नाही, इतके दिवस झालं आपण सोबत राहतो, तुला माझ्या सवयी कळायला हव्या ना, मग तू नाही तर बाहेर जा, मी इथे झोपते. पण तो म्हणतो मी माझी रूम सोडून जाणार नाही. मग ती त्याला चिडवू लागते, काय रे सारखं माझं माझं, आपलंही कधीतरी म्हणत जा.
कोणाचा दुसऱ्याचाही विचार करत जा, तू सतत स्वतःचा विचार करत असतो. आणि आद्विक म्हणतो स्वतःचा, माझ्या रूममध्ये बसून मी माझाच विचार करल, तुझा का करल? मी रूम सोडून कुठेही जाणार नाही, मला इथेच काम करायचं, मी इथेच बसेल. तुला काय करायचं असेल ते करून घे, तोंडावर पांघरून घे, वरतून खालून ब्लँकेट गुंडाळून घे, कशी पण झोप, मला काही सांगायचं नाही, मी इथेच काम करल, मला माझी रूम सोडून दुसरीकडे जायला आवडत नाही आणि मी जाणारही नाही. तुझा हात दुखतोय, तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे, असंही तो तिला सांगू लागतो. तेव्हा ती त्याच्याशी भांडू लागते. तो म्हणतो मला ना भांडण्यात आता अजिबात इंटरेस्ट नाही, मला माझे कामं पूर्ण करू दे, नाहीतर मला आणखी उशीर होऊन जाईल. तुला झोपायचं असेल तू ना तिकडे तोंड करून गाढ झोप, मला काही म्हणणं नाही. तो त्याचं त्याचं काम करू लागतो आणि कला तोंडावर पांघरून घेऊन झोपण्याची स्टाईल मारत असते, इकडे तोंड कर तिकडे तोंड कर. पण ती म्हणते माझं नाही हा असं पांघरून झोपलं तर जीव गुदमरतोय, थोडा तरी वेळ जाऊ जाऊ देऊ आणि मग बघू काय होते. पुढे जाऊन अर्धी रात्र होते, पण ती म्हणते आता तरी आद्विक झोपला असेल का, म्हणून ती त्याच्याकडे डोकावून पाहण्याची इच्छा व्यक्त करते. डोकावता क्षणी ती बघते आद्विक मोठी मोठी डोळे करून तिच्याकडे पाहत स्माईल देत बसलेला असतो. ती म्हणते हे काय तू झोपला नाहीस अजून? तो म्हणतो मला काम करायचं आहे, मी कामासाठीच तर बसलो आहे, मी ते टाइमपास करतोय का? तेव्हा ती म्हणते अरे ही लाईट बंद कर, ह्या लाईटीमुळे मला अजिबात झोप येत नाही, मी किती कधीची चुळबुळ करते पण काही केल्या प्रयत्न करूनही मला झोप येत नाही. आद्विक तिला म्हणतो तू तुझं पाहून घे काय करायचं, मी काय लाईट बंद करणार नाही, मला काम आहे. तेव्हा ती त्याला म्हणू लागते मला ही झोप येत नाही तुझ्यामुळे, मी काय करू आता? तो म्हणतो एक काम कर ना, तुझी चित्रकला काढ, तू चित्रकला कर, तुझी रांगोळ्यांची डिझाईन बनव तुझ्या डायरीत, तू तुझं डिझाईन बनव, मी माझं प्रोजेक्ट बघतो, कशी आयडिया आहे? तेव्हा कला त्याला म्हणते तू ना मला आयडिया नको देऊ, माझं माझं काय करायचं मी पाहते, असं म्हणत ती पुन्हा झोपण्याची ॲक्टिंग करू लागते. आद्विक मात्र तिला राखणच बसलेला आहे, काहीही केलं हा पठ्ठ्या झोपायलाच तर नाही. बघता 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 पहाट होत आली तरी हा जागाच जागाच तिचीच वाट पाहतोय. पहाट झाल्यानंतर कला पुन्हा एकदा डोकवून पाहते, आता तरी याला डोळा लागला असेल का? आणि मग ती डोकवून पाहते तर काय, हा गाढ झोपेमध्ये गेला आहे. त्याचं लॅपटॉपही त्याच्या मांडीवरच असतं आणि उशीजवळ डोकं ठेवून तो बसलेल्या अवस्थेतच झोपी जातो. आणि कला म्हणते आत्ता हा झोपला, किती वाजले? पहाटेचे चार, आता थोडाच वेळ उरला आहे माझ्याकडे डिझाईन बनवण्यासाठी, पण करावं तर लागेल, असं म्हणत ती डायरी वगैरे घेते आणि किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाऊन ती कानोसा घेत असते कोणी उठलंय की नाही. मग हाताची पोझिशन चेक करते, काय करावं तिला कळे ना, थोडंसं हात बरा वाटतोय. मग ती डिझाईन बनवायला घेते. तो लवकरात लवकर डिझाईन बनवण्यासाठी ती प्रयत्न करत असते. हात दुखत असतानाही बिचारी घाईघाईने त्या डिझाईनी पूर्ण पूर्ण करत असते. आणि त्या डिझाईन पूर्ण करता करता तिला काळजी वाटत असते की जर कोणी उठलं मला डिझाईन बनवताना पाहिलं तर काय म्हणेल, ह्या आद्वेगमुळंच एवढा उशीर झाला, बसला होता लॅपटॉप घेऊन की कधीचा, बाहेर पण जात नाही, मला पण जाऊ दिलं नाही. हात दुखत असतानाही ती बिचारी कामच करत असते.
पूर्ण रात्र अद्वैतमुळं जागरण झालं आहे आणि ह्या डिझाईनही बनवायची काळजी तिला होते. ती आळसही देत असते, डिझाईनही बनवत असते. जवळजवळ सगळ्या डिझाईनी उत्तम प्रकारे पूर्ण झालेल्या असतात आणि त्या डिझाईनी सगळ्या ती पुन्हा एकदा सगळ्या चेक करते, डिझाईन कशा आहे स्वतःला पाहून घेते आणि पाहता पाहता मग ती ठरवते आता लवकरात लवकर फोटो काढायला हवे, कोणी इथे किचनमध्ये येण्याच्या आत. मग ती मोबाईलमध्ये सगळ्या डिझाईनचे फोटो काढू लागते. फोटो सगळे काढल्यानंतर ते सानिकाला लवकर सेंड करायला हवे असे म्हणते. सानिकाला सगळे फोटो सेंड केल्यानंतर सगळं काही ती व्यवस्थित ड्रॉवरमध्ये बंद करून ठेवून देते, जेणेकरून कोणालाही डाऊट येऊ नये. पुढे जाऊन आपल्याला असं पाहायला मिळणार की राहुल त्याच्या आईला जाऊन सांगतो की हिला खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे, उद्या मॉडेलिंगसाठी तिला स्वामीनाथन सरांनी ऑफिसमध्येही बोलवलेलं आहे. आता रोहिणीच्या डोक्यात एक नवीन युक्ती, ती म्हणते जो ॲड्रेस दिला आहे त्या ॲड्रेसवर तू नैनाला सोडवायला जाशील ना, तेव्हा तिथे न जाता तिचा ॲड्रेस चेंज करून टाक, म्हणजे स्वामीनाथन सर तिची तिकडे दुसरीकडे फोटोशूटला वाट पाहतील आणि ही मॅडम दुसऱ्याच ठिकाणी निघून जाईल आणि मग तिची वाट पाहून पाहून स्वामीनाथन सर चिडतील, काहीतरी गोंधळ होईल आणि हे पाहणं खूपच गमतीशीर गमतीशीर राहील. आपण ती तिला तोंडावर पाडूया असंही रोहिणी प्लॅन करते राहुलच्या मदतीने. राहुलला हे पटू लागतं, ती व्यवस्थित सगळा प्लॅन समजावून सांगते आणि मी जसं सांगते तसं कर. राहुल म्हणतो वा मम्मा काय भारी आयडिया आहे. इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण ते दागिन्यांचे शूट करण्यासाठी मॉडेल मॉडेलची वाट पाहत असतात. स्वामीनाथन सर फार चिडतात, अद्वैत तुमच्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती असंही बोलू लागतात. आता अद्वैतला काहीच भानगड माहीत नाही, तो म्हणतो म्हणजे काय काय झालंय, तुम्ही माझ्यावर का चिडताय, मी तर योग्य वेळेत तुम्हाला सगळ्या डिझाईन्स दिल्या ना. स्वामीनाथन सर सांगू लागतात तुमच्या भावाची बायको इथे मॉडेल म्हणून येणार होती आणि ती एवढी वेळ होऊन गेली तरी आलेली नाही. तेव्हा अद्वैतला ह्या गोष्टीतली काहीच माहिती नाही. तो म्हणतो म्हणजे ते स्वामीनाथन सर सांगू लागतात की तुमच्या भावाच्या बायकोला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, ती हे सगळं करणार आहे, आता ती इथे नाही, कसं करायचं? आता हे पुढे जाऊन पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.